एक महिला मजुरीचे काम संपवून रात्री सटाणा येथून आपल्या मुलासह घरी जाण्यासाठी निघाली होती. मात्र वाटेतच तिच्यासोबत भयानक घडले. रात्री गावी जाणारी बस सुटली आणि महिला खासगी वाहनाची वाट पाहत बसली होती. रात्री आठ वाजताच्या सुमारास ती आपल्या मुलासह वाहनाची वाट पाहत थांबली होती. वाहन मिळाले नाही, मात्र तिच्यासोबत दोघांनी अतिशय धक्कादायक कृत्य केले. पोलिसांनी काही वेळातच नीलेश निकम आणि स्वप्नील वाघ्या या दोन संशयितांना जेरबंद केले. पीडित महिला तिच्या मुलासह सटाणा येथील कांदा व्यापाऱ्याकडे मजुरीसाठी गेली होती. मजुरी काम संपल्याने ती व मुलगा सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास सटाणा येथून घरी जाण्यास निघाले. रात्री आठ वाजता पिंपळनेर येथून त्यांना गावी जाण्यासाठी बस नसल्याने वाहनाची वाट पाहत ते थांबले होते. रात्री अकरा वाजेच्या सुमारास एक पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी त्यांच्या जवळ येऊन थांबली. यातील चालक आणि एका व्यक्तीने महिलेची विचारपूस करत तिला ओढत बैल मार्केटमधील ओट्यावर नेले. तिथेच दोघांनी तिच्या मुलादेखत तिच्यावर आडीपाडीने लैंगिक अत्याचार केला. सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.